एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या प्रकरणातील तपास उलट फिरला, महिला डॉक्टरवरच. सातारा फलटण येथील वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडेंनी आत्महत्या केल्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली. P S I Gopal Badne याच्यासह पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांना पोलिसांनी अटक केली. अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत प्रशांत बनकर याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर रात्री उशिरा आरोपी पी एस आय गोपाळ बदने यांनी स्वतः पोलिसांसमोर शरणागती घेतली. रात्री एक तास त्याची कसून चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्याचे मेडिकल करण्यात आले. आज पोलीस आरोपीला कोर्टात दाखल करतील. संपदा मुंडे यांनी पी एस आय गोपाळ बदने याला आपल्यावर चार वेळा बलात्कार केल्याचं तळ हातावरील नोटमध्ये म्हटलेलं आहे. दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याने या प्रकरणात मोठे खुलासे होऊ शकतात. पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याच्या बहीण भावानी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर यांच्याबद्दल काही धक्कादायक दावे केलेले असून महिला डॉक्टर गेल्या वर्षभरापासून आमच्या घरात भाडेकरू म्हणून राहत होती. ती महिला डॉक्टर माझ्या भावाला सतत फोन करून त्रास देत होती. प्रशांत बनकरच्या बहिणीने म्हटले की काही दिवसांपूर्वी तिने माझ्या भावाला लग्नासाठी प्रस्ताव ठेवला, मात्र माझ्या भावाने लग्नासाठी तिला नकार दिला. दिवाळीच्या वेळी ती थोडी तणावात होती. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने या प्रकरणात बोलताना म्हटले की डॉक्टरच्या मृत्यूनंतर सापडलेल्या चिठ्ठीवर दोन नावे लिहिली होती. मात्र आता तांत्रिक पुराव्यांची तपासणी केल्यानंतर हे स्पष्ट होते की हे प्रकरण एकतर्फी भावनिक संबंधाचं देखील असू शकतं. व्हॉट्सॲप मेसेज आणि कॉलवरून तांत्रिक तपास केला जातोय. या प्रकरणासाठी एस आय टीची स्थापना करण्यात यावी अशी मागणी केली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Phaltan.